आता आत्महत्या करायची वेळ आली. आता कसं जगावा
जानेवारी महिन्यातील अवघ्या एकतीस दिवसांत जिल्ह्यात तब्बल बावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. अतिवृष्टीमुळे खरीप हंगामात कापूस आणि सोयाबीन पिकांचं मोठं नुकसान झालं असून कर्जाचा बोजा आणि योग्य भाव न मिळाल्यानं शेतकरी हवालदिल झाले आहेत. जिल्ह्यातील बहुतांश शेती कापूस आणि सोयाबीनवर अवलंबून आहे. गेल्या खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे सुमारे सहा लाख हेक्टरवरील पिकांना तडाखा बसला. सोयाबीनचे पीक मातीमोल झाले.
गाव लेकरं शाळेत पैसे कुठून आणावं? आता आत्महत्या करायची वेळ आली. आता कसं जगावा? कोणाची मदती नाही. सारा शेती पैसे करा झाला, आता काय करावं? साहेबाला बोला कोणा तरी.
तर अनेक शेतकऱ्यांना बियाण्यांचाही खर्च निघू शकला नाही. परिणामी कर्ज, मुलांचे शिक्षण आणि इतर खर्चामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले. प्रशासनानं जानेवारी महिन्यात नोंदवलेल्या बावीस आत्महत्यांपैकी दहा शेतकऱ्यांनी विषप्राशन केले, तर आठ जणांनी गळफास घेतलाय.
पांढरा सोन्याचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये चालू जानेवारी महिन्यामध्ये एकूण बावीस शेतकऱ्यांनी आर्थिक नैराश्याच्या गर्तेत जीवन संपविल्याचे शासन आकडेवारीतून हे विदारक वास्तव समोर आलेलं आहे. खऱ्या अर्थाने आज या कृषीप्रधान देशामध्ये या होत असलेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या या शासन व्यवस्थेला अस्वस्थ करत नसेल का? सततची नापिकी, कर्जबाजारीपणा, नैसर्गिक आपत्ती आणि शेतमालाला नसलेल्या भावामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झालेली आहे. आज शेतकरी अर्थसंकल्पातनं देखील बेदखल झालेला आहे. आत्महत्येच्या संबंधाने कुठली ठोस उपाययोजना राज्य आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून होत नसल्याचं दिसून येत आहे. शेतकऱ्याकडे कायम दुर्लक्ष या केंद्र शासनाचं आणि राज्य शासनाचं झालेलं आहे. अतिवृष्टी आणि ओला दुष्काळामुळे या सर्व आत्महत्या आर्थिक कोंडीतून होत आहे. मी आपल्या माध्यमातून राज्य आणि केंद्र शासनाकडे मागणी करतो की केंद्र शासनाने अतिवृष्टीची आणि सरसकट कर्जमुक्त करून राज्य शासनाने शेतकऱ्यांना दिलासा द्यावा.
अन्यथा या आत्महत्येचं सत्र हे थांबता थांबणार नाही. आणि अमेरिकेसारख्या देशाच्या सोबत आज शेतकऱ्यांना, देशातील शेतकऱ्यांना उभं करण्याचं काम या मोदी शासनानं केलेलं आहे. खऱ्या अर्थानं या पुढचा कालखंड शेतकऱ्यांसाठी अत्यंत वाईट असणार आहे आणि याही पुढे या शेतकऱ्यांच्या आत्महत्या अशाच वाढतील. या संदर्भाने शासनाने ठोस उपाययोजना आखायला हव्या.